नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या न्यूज माझा चॅनलवर. आजची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला आहे. होय मंडळी, आता नगरपरिषद आणि नगरपंचायतींसाठी पुन्हा सज्ज व्हा, कारण सुरू झालीय नगरपालिकेची झुंज. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुदत संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पूर्वी पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणूनच आज राज्यभरात निवडणुकांचा बार उडाला आहे. 5 वर्षांनंतर या निवडणुका एक प्रकारे लोकशाहीचा उत्सव ठरणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार अर्ज दाखल करण्याची सुरुवात 10 नोव्हेंबर 2025, अंतिम तारीख 17 नोव्हेंबर 2025, छाननी नोव्हेंबर 18, माघार घेण्याची अंतिम मुदत नोव्हेंबर 25, उमेदवारांची अंतिम यादी नोव्हेंबर 26, मतदानाचा दिवस 2 डिसेंबर 2025, मतमोजणी आणि निकाल 3 डिसेंबर 2025, राजपत्रात निकाल प्रसिद्ध 10 डिसेंबर 2025. या निवडणुका पूर्णपणे ईव्हीएम मशीनद्वारे घेण्यात येणार आहेत. तसेच ओबीसी आरक्षण, मतदार यादी आणि पारदर्शकतेवर आयोगाने विशेष भर दिला आहे. मतदार आता मोबाईल ॲपद्वारे आपले नाव तपासू शकतील आणि उमेदवारांची माहिती देखील सहज पाहू शकतील. राज्यातील प्रमुख राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. स्थानिक मुद्द्यांवरून जोरदार सामना रंगण्याची चिन्ह आहेत. या निवडणुकीत 1,07,03,576 मतदार मतदान करणार आहेत. दुबार मतदार संदर्भात आयोगाने विशेष दक्षता घेतली असून त्यांची स्वतंत्र यादी तयार करण्यात आली आहे. म्हणून मंडळी, आता सगळ्यांची नजर 2 डिसेंबरकडे. कोण जिंकणार नगरपालिकेची झुंज, कोणाला मिळणार जनता जनार्दनचा कौल, हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. आपल्या मतदारसंघात कोणकोण उमेदवार उतरतात ते जाणून घेण्यासाठी आमच्या न्यूज माझा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढच्या अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.